लहुजी शासन ग्रुप महाराष्ट्र राज्य परिवर्तनवादी क्रांतिकारी संघटनेच्या वतीने आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे राष्ट्रीय स्मारक समाधी संगमवाडी या ठिकाणी दिवे लावून दीपोत्सव आनंदात साजरा करण्यात आला. यावेळी आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे राष्ट्रीय स्मारक ट्रस्टचे अध्यक्ष अशोकभाऊ लोखंडे, सदस्य भास्करभाऊ नेटके, लहुजी शासन ग्रुप महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष सनीभाऊ डाडर, सामाजिक कार्यकर्ते श्रीकांतभाऊ भिसे, पुणे शहर सचिव विनायक भाऊ भिसे, मोहनदादा वाघमारे, तुषार गायकवाड, चंद्रकांत उदगीर, गोपीभाई तसेच लहुजी शासनचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
प्रकाशात आणण्यासाठी शासन संघटनेच्या वतीने संस्थापक अध्यक्ष श्रीभाऊ डाडर आणि त्यांचे सर्व पदाधिकारी यांनी या ठिकाणी लहुजींना उजेडात आणण्यासाठी, प्रकाशात आणण्यासाठी या ठिकाणी दिवा लावण्याचा कार्यक्रम घेतलेला आहे. त्यांचं मी क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे स्मारक समिती ट्रस्ट आणि महाराष्ट्र शासनाच्या समितीतर्फे त्यांच्या मनापासून आभार मानतो. या ठिकाणी लहुजींना खऱ्या अर्थानं अभिवादन या ठिकाणी केलं आहे आणि संपूर्ण पुणे शहरातील, महाराष्ट्रातील तमाम समाज बांधवांना आवाहन करतो, या ठिकाणी लहुजींच्या या समाधीस्थळाच्या स्मारकातून खऱ्या अर्थानं मातंग समाजाला शिक्षणाच्या रूपाने उजाळा देण्यासाठी या ठिकाणी या स्मारकातून खरा न्याय मिळणार आहे. या ठिकाणी एक 60% काम बांधकाम या ठिकाणी झालेलं आहे. कॅमेरा मारा इकडं पण. आत्ता सध्या 60% बांधकाम झालेलं आहे आणि या बांधकामातून लवकरच पूर्णत्वाकडे स्मारक 100% होईल आणि त्यावेळेस आपल्याला असाच दिवाळी दसरा उद्घाटनाचा कार्यक्रम आपल्याला करता येईल. आत्ता पुढील महिन्यामध्ये 14 नोव्हेंबरला क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांची जयंती आहे. 231वी जयंतीनिमित्त तमाम महाराष्ट्रातील मातंग समाजाला विनंती करतो, आवाहन करतो, आपण दरवर्षीप्रमाणे या
सर्वांना प्रथम सप्रेम जय लहुजी. प्रथमतः आद्य क्रांतिगुरू लहुजी साळवे यांना विनम्र असं अभिवादन करतो. आपणा सर्वांना दिवाळीच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी लहुजी शासन महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या वतीनं दिवाळीनिमित्त दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. प्रथमतः मी लहुजी शासन या संघटनेचं तसंच या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सनीभाऊ डाडर यांचं मी अभिनंदन करतो की त्यांनी दिवाळीनिमित्त आज या ठिकाणी दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपणा सर्वांना माहिती आहे की भारतामध्ये दिवाळी हा सर्वात मोठा सण असतो आणि या सणाच्या दिवशी आद्य क्रांतिगुरू लहुजी साळवे यांचं स्मरण लहुजी शासन या संघटनेने केलं, त्याबद्दलसुद्धा मी त्यांचं अभिनंदन करतो.
आधुनिक भारताच्या इतिहासामध्ये सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक क्रांतीचे जनक आद्य क्रांतिगुरु लहुजी साळवे यांनी जो इतिहास घडवला, त्यामुळंच आजचा जो भारत देश आहे तो निर्माण झाला. लहुजींचे अनुयायी महात्मा फुले, लोकमान्य टिळक असे बरेच त्यावेळचे जे क्रांतिकारक असेल, वासुदेव बळवंत फडके असतील, अशा क्रांतिकारकांनी या जुलमी, या देशातील इंग्रजांच्या जुलमी राजवटीला नेस्तानाबूत केलं आणि या देशातून त्यांना हाकलून दिलं. आणि त्यामुळंच आज स्वतंत्र भारतामध्ये संपूर्ण भारतीय नागरिक, संपूर्ण जाती धर्माचे नागरिक गुन्ह्या गोविंदाने नांदत आहे. आणि या दिवाळी सणानिमित्त त्यांचं स्मरण व्हावं म्हणून आज या ठिकाणी लहुजी शासन या संघटनेच्या वतीनं आज दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम आखण्यात आलेला आहे. त्याबद्दल मी लहुजी शासन या संघटनेचं आभार मानतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय लहुजी.